ओके, तर नमस्कार, मी नितीन वसेकर. गेली 2 वर्ष झाले मी अल्वेरा ऑर्गॅनिक्स या कंपनीसोबत काम करतोय. तर ही कंपनी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्याच्या मातीसाठी आणि शेतकऱ्याच्या पिकासाठी काम करते मित्रांनो. तर असंच आपण एक शेतकरी मित्र आपले प्रगतशील बागायतदार जे की यांना आपण अल्वेरा ऑर्गॅनिकची जर्मन टेक्नॉलॉजी ऊसासाठी दिलेली होती, तर त्याचा ऊसासाठी यांना काय रिझल्ट जाणवला ते आज आपण जाणून घेऊयात. दादा नमस्कार, तुमची प्रथमतः आमच्या शेतकरी बांधवांना ओळख सांगा.
नमस्कार, मी देवा कोळेकर, तांबवे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी मला नितीन वसेकर साहेबांच्या माध्यमातून अल्वेरिन टेक्नॉलॉजी, जर्मन टेक्नॉलॉजीचं औषध मला इथे देण्यात आलं होतं, वापरलं आहे.
तुम्ही वापरलं बरोबर दादा. हा जो ऊसाची व्हरायटी कोणती व्हरायटी, खोडवाय की सुरय?
86032 आहे, खोडवा आहे.
खोडवाय बरोबर. आम्ही मार्च 2024 26 तारखेला आलो होतो तुमच्या ऊसाच्या प्लॉटवरती.
हो,
तर त्या ऊसाची कंडिशन काय होती तुमच्या?
ऊसाची कंडिशन म्हणजे 2-3 ऊसाचे फोटो, 2-3 फोटो होते ऊसाला.
म्हणजे लहान होता तसं बघायला तर आपण एवढ्याच्या आसपास काहीतरी ऊस होता, म्हणजे फोटो पण आहेत आपल्या, जसे आपण बघितलं होतं बरोबर.
लहान होता गुडघ्याला, हां गुडघ्याच्या मागचा होता, असा ऊस होता. फोटो पण आहे ते. हो,
ज्यावेळेस तुम्ही पहिली आळवणी केली आणि फवारणी केली तुम्ही, त्यावेळेस तुम्हाला काय जाणवलं?
एक फवारणी गाव आळवणी केली, त्याच्यामध्ये फुटव्याचं प्रमाण वाढलं पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट उंची पण अशी, जसं पाणी मिळालं उंची पण वाढलेली आहे ऊसाची, आणि पानाच्या रुंदीमध्ये काळोखीमध्ये फरक जाणवते.
म्हणजे फुटव्यामध्ये ओके, उंची पण अशी वाढली, ओके, काळोख म्हणजे आजूबाजूच्या प्लॉटमध्ये आपल्या प्लॉटमध्ये खूप फरक दिसला बरोबर.
आजूबाजूच्या प्लॉटमध्ये बी भरपूर फरक आहे. मला आजूबाजूच्या शेतकऱ्यांना विचारलं, तू काय वापरलं बाबा, काय नाही. मी म्हणलं असं असं मी जर्मन टेक्नॉलॉजीचं अल्वेरियनचं आपलं वापरले, फवारणी काळवणी केली आहे, असं दुसऱ्याला पण शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे.
हा वापरलंय तुम्ही, ओके.
आणि लोकांच्या म्हणण्यातून बी आलेलं आहे, याला उसाला आणि काय असं बदल वेगळं काय केलं आहे, अशा प्रकारे बऱ्याच लोकांच्या तोंडांना ऐकलं मी पण, मला विचारलं पण आहे.
काय वेगळं केलंय? हा बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही एकंदरीत ही जी आपली अल्वेराची जर्मन टेक्नॉलॉजी आहे ती वापरून तुम्ही खूप समाधान आहात बरोबर.
हो, खूप समाधान आहे मी.
कारण इतर शेतकरी सुद्धा म्हणतात की काय केलंय नेमकं, म्हणजे असं टेम्परेचर मध्ये सुद्धा तुम्हाला हा हिरवागार प्लॉट दिसला.
काय केले उसाला टेम्परेचरमध्ये माझा म्हणजे गावात मला वाटतं 80% आमचे प्लॉट गावामध्ये पांढरं पडले होते टेम्परेचरमध्ये, पूर्ण टेम्परेचरनं पूर्ण असं वाळून गेलं प्लॉट होतं.
ओके, टेम्परेचरमुळे.
काय काय हे माझा 2 एकर प्लॉट आहे माझा.
ओके ओके
2 एकर प्लॉटला मी ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी वापरलेली आहे, जर्मन टेक्नॉलॉजी.
ओके दादा, आता मला वाटतं तुम्ही किती आळवणी किती फवारणी घेत टोटल?
एक फवारणी काढून केलेली आहे.
एक फवारणी एकच आळवणी झाली, म्हणजे बघा एकामध्ये तुम्हाला एवढा अप्रतिम असा बदल.
हां, अजून एक फवारणी करायची राहिली. रिझल्ट समाधान.
आता दुसरे आता मला वाटतं तुम्ही बांधणी करूनच करणार असाल बरोबर.
हो, बांधणी करूनच फवारणी करणार आहे मी तिथे.
ओके, एकंदरीत दादा तुम्ही जे आपल्या महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी लोकांना, बऱ्याच लोकांना सांगितले आणि सांगत पण राहणार आहे की बाबा रासायनिककडे जास्त प्रमाणात वळू नका. जमिनीची सुपीकता आपली जी नापीक जी जमीन होती ती रासायनिकमुळे होती.
हो, बरोबर.
ऑर्गॅनिक कडे तुम्ही वळा आणि आणि आमच्या भागात पण मी सगळ्यांना रिझल्ट देणार आहे आणि भागात सगळ्यांना ऑर्गॅनिकच टेक्नॉलॉजी वापरण्यासाठी भाग पाडणार आहे.
ओके
त्याच्यामुळं सर्व लोक आपण विश्वासात घेऊन काम करणार आहे.
ओके दादा, तुमचा जो प्रयत्न आहे तो प्रामाणिकपणे तुम्ही प्रयत्न करताय, त्या प्रयत्नाला तो 100% यश येणार आहे. जो तुमचा अमूल्य वेळ देऊन तुम्ही आम्हाला जे तुमचे आलेले अनुभव शेअर केले त्याबद्दल तुमचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो दादा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.